नीतिमत्तेचा सूर्य तळपत असताना धर्माच्या पावन सावलीमध्ये लपून बसलेल्या एका इंदुताला आडगाव पोलिसांनी शस्त्रास्त्रांच्या अवैध व्यापारावर कडक नजर ठेवून असलेल्या आडगाव पोलिसांनी एका मोठ्या कामगिरीमध्ये रेकॉर्डवरील आरोपीला बेकायदेशीर पिस्तुलासह गजाड केला पोलीस पोलिस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त कुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त पद्धजा बडे यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार यांच्या नेतृत्वाखाली पोलीस दलानं ही धाडसी कारवाई केली आहे काही दिवसांपासून गुप्त माहितीच्या आधारे पोलीस सूरज कांतीलाल वर्मा वैवर्ष चोवीस राहणार फ्लॅट नंबर सात याच्यावर लक्ष ठेवून होते श्री जनार्दन स्वामी मंदिराच्या पावन परिसरामध्ये एका वटवृक्षाच्या सावलीमध्ये लपून हा संशयित व्यक्ती काहीतरी कुकृत्य करण्याच्या तयारीत असल्याचं पोलिसांना समजलं तीस सप्टेंबर रोजी दुपारी पावणे चार वाजेच्या सुमारास जणू काळाची पावलं ओळखून पोलिसांनी त्याला वेढा घातला त्याच्याकडून तीस हजार रुपये किमतीचा एक लोखंडी धातूचा देशी बनावटीचा पिस्तूल एक मॅगझिन आणि एक जिवंत काळतूस जप्त करण्यात आले या काळ रात्रीच्या दूतावर भारतीय हत्यार कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय पोलीस हवलदार देवराम सुरंजे यांच्या नेतृत्वाखाली सदर प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे ही धाळसी कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खेळणार गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निखिल बोंडे पोलीस हवलदार ज्ञानेश्वर महांडळ देवराम सुरंजे दादासाहेब वाघ निलेश काट पर पोलीस अंमलदार दिनेश गुब्बाडे निखिल वागचोळे सचिन भाईकर अमोल देशमुख महिला पोलीस हवलदार वैशाली महिला वैशाली महाले यांच्या आडगाव पोलीस स्टेशनकडील गुन्हे पथकाचे अधिकारी अंमलदार यांनी एक सूरज कांतीलाल वर्मा या आरोपीकडून एक देशी बनावटीचा पिस्टल मॅगझिनसह व एक जिवंत राहून जप्त केलेले आहे तीस हजार रुपये किमतीचा सजाचा मुद्देमाल आहे माडगाव पोलिसांकडील गुन्हे शोत्पादकाचे आमलदार निखिल वाकचौर यांना मिळालेल्या गुप्त बातमीवरून ही सदरची कारवाई करण्यात आलेली आहे सदर कारवाई माननीय पोलीस आयुक्त कर्णिक सर माननीय पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण सर माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त पद्मजा बडे मॅडम एन केच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आलेली आहे आरोपीकडून एक देशी बनवतिचे पिस्टल मॅगझिनसह एक जिवंत राऊंड हस्तगत करण्यात आलेला आहे आ, सदर गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे हा कट्टा नेमकी सदर कट्टा आरोपीने हा तीन चार वर्षांपूर्वी उत्तर प्रदेशातून आणल्याचे तो सांगतो त्याबाबत अधिक तपास करीत आहोत या कट्ट्या संदर्भात तिने काही गुन्हा दाखल गुन्हा केलेला आहे का नाही तपासात अजून तरी तसं काही निष्पन्न झालेलं नाही अधिक तपास सुरू आहे न्यूज नाशिक